प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या नुकत्याच पार पडलेल्या मुलाखतींमध्ये नगरच्या केडगाव प्रभाग क्रमांक 17मध्ये जोरदार दावेदारी केली गेली आहे. या प्रभागातून उद्योजक जालिंदर कोतकर आणि त्यांच्या पत्नी कमल जालिंदर कोतकर यांनी इच्छुक उमेदवारीसाठी मुलाखत दिली आहे. विकास कामांच्या बळावर जागा निश्चित करण्याची मागणीही करण्यात आली आहे. जालिंदर कोतकर यांनी मुलाखतीदरम्यान पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभागात केलेल्या विकास कामांचा सविस्तर आढावा सादर केला आहे. प्रभाग 17मध्ये विखे यांच्या 3 ते 4 कोटींच्या निधीतून सभामंडप, रस्ता काँक्रिटीकरण, रस्ता डांबरीकरण आणि ड्रेनेज लाईनची कामं मार्गी लावली गेली आहेत. प्रभागातील विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी 200 केव्हीचे 5 ट्रान्सफॉर्मर बसवले गेलेत, तर शालेय विद्यार्थ्यांसाठी 7 लाखांचा निधी खर्च करून क्रीडांगण उपलब्ध करून दिलाय. शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रमही राबवले गेलेत. या सर्व विकास कामांचा लेखाजोखा सादर करत जालिंदर कोतकर आणि कमल कोतकर यांनी आगामी महापालिका निवडणुकीत प्रभाग 17मधून भाजपाच्या अधिकृत उमेदवारीवर पूर्णपणे दावा केला.
आज भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांच्या ज्या मुलाखती अहमदनगर शहरामध्ये पार पडल्या, त्या मुलाखतीसाठी मी जालिंदर लक्ष्मण कोतकर आणि माझी मिसेस सौ कमल जालिंदर कोतकर ह्या दोघांचे इच्छुक फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून दिले. भारतीय जनता पार्टीकडून आम्ही इच्छुक उमेदवार आहोत. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जे काही इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या त्यामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. जेव्हा आम्ही इथून मागच्या काळात आपल्या अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नगर दक्षिणचे माजी खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून केडगावमध्ये प्रभाग क्रमांक 17मध्ये आपण साधारण 3 ते 3.5 कोटी रुपयाचा विकास निधी आणून काम त्या ठिकाणी आज पूर्ण झालेले आहे. त्याच्यामध्ये 200 kVचे ट्रान्सफॉर्मर असतील ते 5 ट्रान्सफॉर्मर आपण वेगवेगळ्या भागामध्ये बसवण्यात आलेले आहेत. सभा मंडप असतील ते सभा मंडपाचे 5 ठिकाणी सभा मंडप, आपले एकता कॉलनी असन, शास्त्रीनगर असन, मोनीनगर असन, दूधसागर असन, अशा वेगवेगळ्या भागामध्ये सभा मंडपाचे काम त्या ठिकाणी पूर्ण आले. आता सध्या दूधसागर सोसायटीमध्ये ड्रेनेज लाईनचा कामाचा शुभारंभ 2-3 दिवसापूर्वी पार पडला, तेही काम त्या ठिकाणी आज चालू आहे. असे विविध प्रकारचे कामं माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. सामाजिक काम करत असताना शालेय विद्यार्थ्यांसाठी रक्तदान, शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण पॅडचं वाटप असेल, शाळेमध्ये आपण शालेय साहित्य असेल, शाळेमध्ये जिमचा आपण त्या ठिकाणी 60 लाख रुपयाचा निधी सुजयदादांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. ते विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी क्रीडांगण त्या ठिकाणी उपस्थित करून त्यांना ओपन जिमचं साहित्य सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी सुजयदादांच्या वाढदिवसानिमित्त आत्ताच त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यानंतर धार्मिक कामं असतील तर सप्त्याचे आपण इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असेल, शिवपुराण असेल, महापुराण असेल, असे अनेक प्रकारचे धार्मिक काम आपण त्या ठिकाणी केले आहे. केडगाव ते मोठादेवी पायीज्योतचा सोहळा आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे तो पण या ठिकाणी दरवर्षी करत असतो. असे अनेक प्रकारचे काम आपण सामाजिक काम करत असताना या इथून मागच्या काळात केले आहे. त्या इथून पुढच्या काळात काम करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून उमेदवार त्या ठिकाणी इच्छुकांचा अर्ज आपण त्या ठिकाणी भरून दिला आहे. इथून पुढच्या काळात केडगावसाठी अनेक प्रश्न आपल्याला अजून मार्गी लावण्याचे आहेत. एक केडगावकरांसाठी मोठं उद्यान आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करायचं आहे. महानगरपालिकेची निवडणूक झाल्यावर आपलं पहिलं काम केडगावसाठी एक मोठं उद्यान उपलब्ध करून देण्याचं राहील. असे जे काही इथून मागच्या काळात रखडलेली कामं असतील ते कामं इथून पुढच्या काळात आम्ही सुजयदादा असतील, संग्रामभाई जगताप असतील यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं काम निश्चित करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
यावेळी माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, महेंद्र कांबळे, प्रभागातील नागरिक, इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं हजर होते. कोतकर दाम्पत्यानं केलेली भरीव विकास कामं, दांडगा जनसंपर्क यामुळं प्रभाग 17मध्ये भाजपाला एक मजबूत पर्याय मिळू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753 आणि 98902 61272.